ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पर्यंत आपण 3Dचा अनुभव घेतला आहे, इतकंच काय तर 7Dचा सुद्धा अनुभव घेतलेला आहे. पण 13D हा अनुभव कसा असणार आहे, हा अनुभवता येणार आहे आपल्या पन्हाळगडावर, कारण इथं स्थापन झालं आहे 13D theatre, देशातलं सर्वात पहिलं 13D theatre. नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. मी भाग्यश्री आणि आज आपण आलो आहे पन्हाळगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पन्हाळगड आणि या पन्हाळगडावर आपल्या देशाचा सर्वात पहिला 13D theatre आहे. परवाच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथे येऊन या थिएटरचं उद्घाटन केलेलं आहे. आज याचबद्दल आपण स्पेशल रिपोर्ट पाहणार आहोत. काय आहे 13D theatre याबद्दलच सविस्तर माहिती घेतली आहे Tee Cha Jaagar news चॅनलने. चला तर पाहूया 13D देशातला सर्वात पहिला थिएटर.
कोल्हापूरकरांना तसेच पन्हाळ्यावर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांना आता देशातील सर्वात पहिल्या 13D थिएटरचा आनंद घेता येणार आहे. या थिएटरमध्ये पन्हाळ्याचा रणसंग्राम हा लघुपट दाखवला जाणार आहे.
तर आता आपण उभे आहोत आपल्या देशातला सर्वात पहिला 13D थिएटरमध्ये. या थिएटरबद्दल आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत इथले सुपरवायझर उपासे सर यांच्याकडून जाणून घेऊयात.
माझं नाव अक्षय कुमार अगतराव उपासे आहे आणि मी जवळपास गेली एक वर्ष या साईटवरती काम करतो आहे. म्हणजे सुपरवायझर म्हणूनच आर्टिस्ट कंपनीकडनं मी काम करतो इथं गेले एक वर्ष झालं. म्हणजे याच्यामध्ये आतमध्ये असलेले MDFचं वर्क असेल किंवा ॲकॉस्टिकचं वर्क असेल किंवा स्क्रीन इन्स्टॉलेशनपासून प्रोजेक्शन रूमचे सगळे विषय असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या कंपनीमार्फत केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये सिम्युलेशनचा जर तुम्ही विषय बोलायचं झालं तर सिम्युलेशनमध्ये तुम्हाला इथं चेअरवरती खाली इफेक्ट दिलेले आहेत, ते याच्यामध्ये इफेक्टची जवळपास संख्या आहे 10 ते 9 इफेक्ट आहेत चेअरमध्ये. त्याच्यामध्ये राईट असेल, लेफ्ट असेल, त्यानंतर अप असेल, डाऊन असेल, किंवा याच्यात पायामध्ये दिलेले जे हे इफेक्ट आहेत, म्हणजे तुम्ही गवतातून चालल्याचा वगैरे तुमचा जो फील आहे तो या इफेक्टमधून येतो, किंवा साईडचे जे आपल्या नेक बँडच्या साईडचे जे इफेक्ट आहेत याच्यामधून तुम्हाला जर मूवीमध्ये एखादा ॲक्शन सीन असेल तर त्याच्यामध्ये साईडच्या इकडनं बाण गेलेले वगैरे जे सीन असतात त्याच्यामध्ये हे इफेक्ट ऑन होतात आणि तुम्हाला त्याचा फील, त्याचा थ्रो त्याच्यातून तुमच्या लक्षात येऊ शकतो. <laughs> मूवी तर आपली 3D आहेच, 3D movie आणि याचे 10 इफेक्ट अशी मिळून ते 13D असे इफेक्ट आहेत, त्यामुळे त्याला नाव ते 13D दिलेलं आहे. तर ज्यावेळी आपला मूवी ऑन होतो तर मूवीमध्ये जसे सीन असतील त्या सीनशी रिलेटेड इकडे काही मशीन लावलेले आहेत. तर या मशीनमध्ये आता या विंड मशीन आहेत, त्याच्यामध्ये त्या स्नोच्या मशीन आहेत. याच्यामध्ये इकडं वरती आपल्याला थंडरचा इफेक्ट देण्यासाठी लाईटची मशीन लावलेली आहे वरती, डिजिटल ती LED light आहे ती. त्याच्यानंतर आपण जर इकडे साईडला बघत असाल तर तिकडे मशाली लावलेली आहेत काही.
इकडे ज्यावेळी महाराजांचा सीन असेल किंवा मशाली वगैरे ज्यावेळी पेटत असतील सीनमध्ये, तर त्यावेळी या मशाली ॲटोमॅटिक रन होतात. काही जो काही प्रोग्रॅम त्याच्यामध्ये सेट केलेला असेल त्या टायमिंगनुसार त्या रन करत असतात. ती 45 ते 46 नोझल आहेत स्प्रिंकलर पाण्याचे. तर ज्यावेळी सीन असेल आपला पावसाचा, त्यावेळी ते 2-2 सेकंद रन होऊन पावसाचा थ्रिल आणि एक थोडंसं मिस्ट अशा स्वरूपाचं ते पाणी वरून प्रेक्षकांवरती टाकलं जातं, जेणेकरून तुम्हाला पावसाचा फील येऊन जातो त्या ठिकाणी. हे तुम्हाला आता पब्लिकसाठी मला वाटतं 8 ते 10 दिवसात नगरपालिका रन करते. आता ते नियोजन आणि सगळ्या गोष्टी राबवण्याच्या त्या ह्याच्यात प्रोसेसमध्ये आहे ते काम आता. तर याच्यामध्ये ही फिल्म जी आहे बनवलेली आहे आपण, याच्यामध्ये 70% आपण क्रोमावरती शूट केलेलं आहे आणि त्याचं क्रोमाचं पूर्ण शूट आपलं वारणानगर येथे आपले कारखाना जो आहे आपला सावकर साहेबांचा, तर त्या कारखान्याच्या साखरेच्या एका गोडाऊनमध्ये आपण ते पूर्ण शूट केलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या लेवलला आपण क्रोमा शूट केलेलं आहे आणि त्यानंतर काही लाईव्ह लोकेशन वापरले आहेत, ते इथले आपले पन्हाळा आणि आपलं इथलं जे धान्य गोठार आहे, तर हेच लोकेशन वापरून ही फिल्म अगदी थोडक्या आणि कमी लाईव्ह लोकेशन वापरून केलेली आहे. मध्ये फक्त आपण शिवाजी महाराजांचं पन्हाळगड्यावरून पावनखिंडीकडे जाणारा जो प्रवास आहे, त्या प्रवासातला तो त्यांचा खडतर प्रवास त्याच्यावरती आणि पन्हाळ्याचा थोडासा इतिहास दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये ज्या ज्या राजवटींनी पन्हाळ्यावरती राज्य केलं त्यांचा पण थोडक्यात आपण इतिहास दाखवण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. थोडक्यात पॅसेज आहे इकडं,
इथून ते जातील प्री शोरूमला.
इथं ते सगळे लोक टीजर बघतील, 5 मिनिटाचा जो काही आपला आहे तो. त्यानंतर मग ती लोकं इथून जातील आतमध्ये आपल्या मेन थिएटरमध्ये आणि तिथं आपला तो शो बघून ती लोकं परत खालून एक्झिटमधून ते बाहेर निघतील.
ह्याच्या आधी नगरपालिकेने 12 कोटी टेंडर काढलं होतं. त्यानंतर त्यांनी फायरवाल्याचं काम आणि इलेक्ट्रिकलचं ग्राउंड फ्लोअर ते ॲड करून टाकलं. त्यामुळे 3 कोटी ॲड करून टोटल 15 कोटी बजेट झालं आहे टोटल प्रोजेक्ट. मेन या बिल्डिंगबद्दल सांगायचं माहिती तर मेन ही बिल्डिंग दगडाची आहे, ती 2013-14मध्ये तयार झालेली आहे. त्याची लाईफ टिकण्यासाठी आपण यावरती कोटिंग केलेलं आहे. क्लॅडिंगवरती दगडावरती पूर्ण कोटिंग केलेलं आहे. आणि वरची आतली माहिती सांगायची झाली तर आत पूर्ण फॉल सिलिंगचा आपण एरिया कवर केलेला आहे. फॉल सिलिंगला त्यांना आपण फायर सिस्टीम दिलेलं आहे, फायर अलार्म फायर सिस्टीम दिलेली आहे. आणि वरची जर माहिती सांगायचं झाली तर टेरेसला आपण ACP work केलेला आहे पूर्ण कंबाईन. ह्याच्या आधी ह्याच्यावरती रूफ शीट होता आपला, पर्लिनचा तो रूफ शीट होता. त्यावरती आपण कवर करण्यासाठी पावसापासून, कारण की पन्हाळ्यात मेन मुद्दा हा पावसाळ्याचाच आहे, त्याला जे पावसापासून कवर करण्यासाठी आपण ACP provide केलेला वरती. ते ACP म्हणजे मेन त्याचा उद्देश आहे की पाण्यापासून लिकेज, जे आतमध्ये काही लिकेज होऊ नये या गोष्टीसाठी आपण ACP ते प्रोव्हाइड केलेलं आहे सगळीकडे.